प्रत्येक विद्यार्थ्याला परीक्षेची भीती ही नवीन गोष्ट नाही. कितीही मेहनत केली तरी मनातील भीतीमुळे अभ्यास नीट लक्षात राहत नाही आणि अनेक वेळा अपेक्षेप्रमाणे गुणही मिळत नाही. या भीतीवर मात करण्यासाठी आणि परीक्षेत यश मिळवण्यासाठी काही सोपे उपाय, मंत्र आणि उपासना केल्यास विद्यार्थ्यांचं मन स्थिर होण्यास मदत मिळेल आणि आत्मविश्वासही वाढेल. चला तर मग आज आपण जाणून घेऊया परीक्षेतील यशासाठी उपयोगी ठरणारे हे प्रभावी उपाय. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. परीक्षेच्या काळात विद्यार्थ्यांना आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि मानसिक स्थिरतेसाठी असे उपाय खूप उपयोगी ठरू शकतात. यामध्ये गणेश उपासनेचा महत्त्वपूर्ण भाग अधोरेखित केला गेला आहे. असे प्रभावी आणि सोपे उपाय कसे करावे बघूया. सर्वात पहिला उपाय, पाच मंगळवारी जागृत गणपतीच्या मंदिरात जावं. मंदिरात जाऊन पुजारींकडून गणपतीची अंगावर राहिलेली शमीची पानं मिळवावीत. ती पानं परीक्षेच्या वेळी बरोबर घेऊन जावीत. जर मंदिरात शमीची पानं मिळाली नाहीत तर देवघरातील गणपतीच्या अंगावरची पानं वापरावी. यासाठी आधी शमीची पानं गणपती बाप्पांना अर्पण करावी. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांसमोर बसून ओमकार गणपते नमः हा मंत्र एकवीस वेळा म्हणावा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रामाणिकपणे आणि मनापासून अभ्यास केला असेल तर हा उपाय अधिक प्रभावी ठरू शकेल. हा उपाय मानसिक स्थैर्य देतो आणि आत्मविश्वास वाढवतो. शिवाय गणपतीची कृपा स्मरणशक्तीला धार देऊ शकते. अभ्यासामध्ये प्रामाणिकता असेल तर यश हमखास मिळतं. गणपती बाप्पाच्या उपासनेसोबतच कठोर मेहनत आणि नियमित अभ्यासही महत्त्वाचा आहे. यामुळे परीक्षेतील यश हमखास निश्चित होतं असं सांगितलं जातं. आणखी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे परीक्षेच्या आधी चार मंगळवार शमीची पाच ते सहा पानं हातात घेऊन मनोभावे एकशे आठ वेळा श्री गणेश मंत्राचं उच्चारण करावं. मंत्र पुढील प्रमाणे ओम गण गणपते नमः. या मंत्राचा जप करत पाच ते सहा पानं हातात घेऊन मनोभावे या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या मंत्रानं ही पानं अभिमंत्रित करून त्याची पुडी कागदात बांधून परीक्षेच्या वेळी आपल्या जवळ बाळगावी. यामुळे स्मरणशक्ती वाढते आणि वाचलेलं सर्व लक्षात राहतं असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त परीक्षेसाठी उपयुक्त मंत्रप्रयोग सुद्धा केले जाऊ शकतात. सर्वात साधा आणि सोपा मंत्र म्हणजे ओम ह्रीम एम श्रीम ओम सरस्वते नमः. या मंत्राचा रोजच्या पूजेत अधिकाधिक जप करावा. यामुळे परीक्षेत हमखास यश मिळतं असं सांगितलं जातं. अर्थात अभ्यासाची योग्य मेहनतही अपेक्षित आहे. याचबरोबर मुलांना परीक्षेत उज्ज्वल यश मिळवण्यासाठी पालकांनी ही मंत्रसाधना दर बुधवारी करावी. गणपतीच्या देवळात जाऊन गणपतीची विधिवत पूजा करून ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणत एक दुर्वा गणपती बाप्पांच्या मूर्तीवर वाहावी. शिवाय परीक्षेच्या वेळी तुळशीची पानं खावीत. गणेश उपासना विद्यार्थ्यांसाठी नेहमीच उपयुक्त ठरू शकते, कारण गणेश हे विद्येची देवता आहे. रोज स्नानानंतर गणपती अथर्वशीर्षाचं पठण केल्यास स्मरणशक्ती आणि बुद्धीचा विकास होतो असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. जमल्यास गणेश दर्शन दररोज घ्यावं.
जर शाळेच्या आणि क्लासच्या वेळेअभावी रोज गणेश दर्शन शक्य नसल्यास ते निदान मंगळवारी आणि सुट्टीच्या दिवशी रविवारी घ्यावं. याही व्यतिरिक्त सरस्वती स्तोत्र दररोज नियमाने मुलांकडून म्हणून घ्यावे. देव्हाऱ्यात अकरा ताजी मोरपीस ठेवावीत आणि दसऱ्यास किंवा पाडव्याला ती बदलत राहावी. शिवाय प्रज्ञा विवर्धन स्तोत्र दररोज सकाळी अठ्ठावीस वेळा म्हणावं. यामुळे बुद्धीचा विकास होतो. शिवाय घरात चांदीचं श्रीयंत्र असेल तर विधीपूर्वक प्रस्थापित करावं आणि रोज पूजा अर्चना करावी. या उपायाने घरात सुख समाधान तर लाभतंच, शिवाय मुलांची प्रगतीही चांगली होण्यास मदत मिळू शकते, असे अनुभव बऱ्याच जणांनी घेतले. याही व्यतिरिक्त विद्यार्थ्यांना परीक्षेतील यशासाठी आणखी काही साधे सोपे उपाय आहेत जे घरच्या घरी केले जाऊ शकतात. ते म्हणजे सूर्योदयाच्या वेळी अभ्यास सुरू करावा. पहाटेच्या वेळेस अभ्यास केल्यानं लक्षात ठेवण्याची क्षमता वाढते. दिवसाची सुरुवात ही ओम श्री सरस्वते नमः या मंत्राने करावी. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक दिवशी अभ्यास सुरू करण्यापूर्वी गणपतीची पूजा करावी आणि ओम गण गणपते नमः हा मंत्र अकरा वेळा तरी म्हणावा. यामुळे अभ्यासात येणाऱ्या अडचणी दूर होतात आणि मन स्थिर राहतं. कारण विद्याप्राप्तीसाठी गणपतीची उपासना अत्यंत प्रभावी मानली गेली. याही व्यतिरिक्त अभ्यास केल्यानंतर ओम ऐं सरस्वते नमः या मंत्राचा जप नियमितपणे एकशे आठ वेळा केला तर लक्षात ठेवण्याची शक्ती वाढते. शिवाय अभ्यास करताना कपाळावर हळदीचा टिळा लावावा, हा उपाय स्मरणशक्ती वाढवतो. शिवाय नियमित प्राणायाम केल्यानं मन शांत होतं आणि लक्ष केंद्रित करण्याची शक्ती वाढते असं सांगितलं जातं. त्यासाठी कपालभाती आणि अनुलोम विलोम प्राणायाम करावा. बुधवारी उपवास करणं आणि श्री गणपतीला दुर्वा अर्पण करणं हे बुद्धिमत्तेसाठी शुभ मानलं गेलंय. जर विद्यार्थ्यांना बुधवारी व्रत करणं शक्य नसेल तर आई वडिलांनी विद्यार्थ्यांसाठी बुधवारी व्रत ठेवावं. अभ्यास करताना किंवा परीक्षेत सरस्वती यंत्र जवळ ठेवल्यानं देखील यश प्राप्तीसाठी लाभदायक मानलं गेलंय. शिवाय परीक्षेच्या दिवशी सकाळी गोड दही खाऊनच घराबाहेर निघावं. यामुळे मन प्रसन्न राहतं आणि यश मिळण्याची शक्यता वाढते असं सांगितलं जातं. या उपायांचा नित्यनियमाने अवलंब केल्यास अभ्यासाची गोडी वाढते, लक्ष केंद्रित होतं आणि परीक्षेत यश नक्कीच मिळू शकतं असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. तर मंडळी, या उपायांवर विश्वास ठेवावा आणि सातत्यपूर्ण अभ्यास करण्यावर भर द्यावा. मेहनत आणि सकारात्मकता नेहमीच यश मिळवून देतात. परीक्षेची भीती दूर करून आत्मविश्वासानं तयारी करावी. यश नक्की तुमचंच असेल. तुम्हाला हे उपाय कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा. यापैकी कोणते उपयुक्त उपाय तुम्ही केले आहेत का आणि त्याचे काय अनुभव तुम्हाला जाणवलेत हे सुद्धा शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.